नरेंद्र मोदींनी सांगितलं की मी मंत्रालय तर बंद करायची व्यवस्था करतोय, तुम्ही नवीन मंत्रालय खोलायचं काय आणि जनगणना तर करणारच नाही. वाद झाला, तातडीनं तोंडावर राजीनामा मी फेकला. त्याच्यानंतर बाय इलेक्शन आलं. मधुकर कुकडे नावाचे गुलाबराव सोबत दाळू गुरुजी बरोबर आमदार राहिलेली व्यक्ती होती, त्यांना आम्ही उभं केलं. बाळासाहेबांनी तिथंही बाय इलेक्शनमध्ये कॅन्डिडेट उभा ठेवला. नाना उभा असतात तर मी कॅन्डिडेट उभा ठेवला नसता. ठीक आहे, आता ते व्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्यांना काय करता येईल कर. नाना पटोले एकोणीस मध्ये विधानसभेत लढला, तिथेही बाळासाहेबांनी कॅन्डिडेट उभा ठेवला. पंचवीस नोव्हेंबरला, म्हणजे मी बीजेपीचा राजीनामा दिला तेव्हापासून राग सुरू झाला की मला माहिती नाही. पंचवीस नोव्हेंबरला राहुल गांधीजी शिवाजी पार्क या ठिकाणी संविधान दिवसाच्या निमित्ताने येणार होते. बाळासाहेबांनी कार्यक्रम ठेवला. तेलंगणाच्या निवडणुका होत्या म्हणून राहुलजींनी मला सांगितलं की नाना माझ्या वतीनं तुम्ही जायचं. मी यांचे जे खालचे लोक असतात त्यांना आमच्या व्यक्तींनी फोन केला की राहुलजी येत नाही पण आमचे प्रदेश अध्यक्ष येतात आहेत. त्यांनी सांगितले की आम्ही त्यांना बोलवलं नाही आणि आले तर आम्ही त्यांना मंचावर बसू देणार नाही. आता मला राहुलजींनी सांगितलं, मला जाणं गरजेचं होतं. मी आमच्या माणसाला सांगितलं, सांगा त्यांना आम्ही तिथं येणार, पब्लिकमध्ये बसणार. आम्ही पब्लिकमध्ये बसू म्हटलं तर मग मी तिकडे गेलो तर मग त्यांनी मंचावर बसवलं कोपऱ्यात, भाषण दिलं. माझी चूक झाली त्याच्यामध्ये, मी माफी पण मागितली की मी ताई म्हणून टाकलं, त्याच्यावरही माझ्यावर टीका झाल्या. मग ते संपत नाही, मग वाटाघाटी. आता हे तर आमच्याकडे नव्हते, हे उद्धव साहेबांकडे गेलेत. उद्धव साहेबांनी म्हटलं की आता महाविकास आघाडी झालं, पण आम्ही पण भूमिका घेतली, मी पण भूमिका घेतली, मी दिल्लीमध्येही समजावून सांगितलं. हे खरगे साहेबांना कधीच भेटले नाही बाळासाहेब, मी इथं अकोल्यात येऊन मुद्दामून सांगतो. त्यांनी त्यांचा एक माणूस पाठवला होता. खरगे साहेब म्हटले की यार तुझ्यासोबत मी काय बोलायचं, हे पत्र पाठवत राहिले. आम्ही पण पत्र लिहिलं, पत्र लिहिलं तर त्या पत्रांनी आता माझी जयंत पाटलाची आणि संजय राऊताची सही होती. पत्र मलाच उद्देशून लिहिलं, नाना पटोले माइंड गेम करतो, माइंड लोचा करतो. मी तरी शांत राहिलो. मला इतकं टॉर्चर, त्यांचे जे खालचे लोक यायचे ते फुंडकर आहेत ना इकडे त्यांचे कोणीतरी प्रमुख, त्यांना विचारा, त्यांचा एक दिल्लीतला माणूस आहे, तो आला मीटिंगमध्ये की मला खालच्या लेवलवर जाऊन करायचं, पण मी सगळ्या गोष्टी सहन करत होतो. मला माझ्या अपमानापेक्षा माझ्या देशाचं संविधान महत्वाचं आहे, माझ्या देशाची लोकशाही महत्वाची आहे.
मी आज आहे नाही आहे, पण माझ्या देशाचं संविधान, माझ्या देशाची लोकशाही टिकली पाहिजे, मताचं विभाजन झालं नाही पाहिजे, त्याचा प्रयत्न मी शेवटपर्यंत करत राहिलो, शेवटपर्यंत. पण आखरी जे झालं ते आपण सगळ्यांच्या समोर आहे. आम्ही अकोल्याचा कॅन्डिडेट शेवटपर्यंत डिक्लेअर नाही केला, त्यांनी आपले कॅन्डिडेट डिक्लेअर केले. आता ते म्हणतात की माझं भाजपमध्ये मित्र आहेत, बिलकुल महाराष्ट्रामध्ये ही परंपरा आहे. संजय धोत्रे आमचे चांगले मित्र आहेत, तसं फडणवीस पण माझा चांगला मित्र आहे. त्यांच्याकडे कोण यादी पाठवतो आणि ती यादी कशी मंजूर केली जाते ते पण मला देवेंद्र सांगतो. आमच्याकडे कोण बदमाश आहेत ते पण देवेंद्र सांगतो, त्याच्याकडे कोण बदमाश आहे तर मी त्याला सांगतो. अशी मैत्री आहेच ना, नाकारता काय येते, आहे मैत्री. पण मैत्री मी मैत्रीच्या जागी, विचार विचाराच्या जागी. अमरावती विभागामध्ये धीरज लिंगाडेला आपण निवडून आणलं, त्यावेळेस तर सगळे लोक म्हणत होते की कसं होऊ शकते, इथं निवडून येऊ शकते का? मी म्हणालो निवडून येईल, इथल्या जमिनीचा करंट मला माहिती आहे. राहुलजीच्या पदयात्रेमध्ये मी इकडच्या अनेक गावात पैदल फिरलो, गेलो गावागावामध्ये, लोकांशी भेटलो आणि त्याच वेळेस कळलं मला की इकडे लोकांच्या मनात या मातीची भूमिका, या देशाची भूमिका आहे, फक्त त्याला थोडीशी चालना द्यायची आहे, आपोआप सगळे लोक जुळतील. आणि म्हणून धीरज लिंगाडे आपला त्यावेळेस इथला आमदार झाला.